हे पांडुरंगा, आज तसाच रिकामा आलोय तुझ्या पायाशी, पण एक संदेह मनात घेऊन आलो. काय अर्पण केलं म्हणजे संतुष्ट होशील तू? अशीच काहीशी परिस्थिती आपलीही असते. अमाप संपत्ती आहे, पण त्या पांडुरंगापासून कोसो दूर आहेत काही जीव. त्या पांडुरंगाची खूप मनोभावे सेवा करायची इच्छा आहे मनात, पण दोन वेळचं जेवणच मोठ्या कष्टानं ताटात येतं. मग ही सर्व पूजा सामग्री कुठून आणायची? कसं करायचं त्या पांडुरंगाला प्रसन्न? असा हा आपल्या अंतःकरणातील आर्तभाव संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून सांगतात. कासियाने पूजा करू केशी राजा, हाची संदेह माझा फेडी आता. कासियाने पूजा करू केशी राजा, हाची संदेह माझा फेडी आता. विठ्ठला, कशाने करावी तुझी पूजा? कसल्या वस्तूंनी संतुष्ट होशील तू? हे पांडुरंगा, मी फक्त माझा संदेह घेऊन आलोय आज तुझ्या पायापाशी, तूच निराकरण कर आता. उदके न्हाणू तरी स्वरूप तुझे, तेथे काय माझे वेचे देवा. उदके न्हाणू तरी स्वरूप तुझे, तेथे काय माझे वेचे देवा. देवा, तुला जर पाण्याने अंघोळ घालण्यासाठी पाणी घेतलं की लक्षात येतं हे पाणी देखील तुझंच स्वरूप आहे. मग मी माझं देणार तरी काय? कशाने पूजा करू तुझी, जेव्हा मी जे काही पूजेसाठी वापरतोय ते सगळं तूच आहेस पांडुरंगा. गंधांचा सुगंध पुष्पांचा परिमळ, तेथे मी दुर्बळ काय करू. गंधांचा सुगंध पुष्पांचा परिमळ, तेथे मी दुर्बळ काय करू. फुलांचा परिमळ, चंदनाचा सुवास, सुगंधाने तुला प्रसन्न करावा म्हणतो, पण सुगंध देखील तुझ्या अस्तित्वातूनच निघालेला आहे ना देवा. हे देवा, मी तर अतिशय दुर्बळ आहे, तुझ्या पुढे काय ठेवू? फळदाता तुझ तांबूल अक्षता, तेथे काय आता वाहो तुझ. फळदाता तुझ तांबूल अक्षता, तेथे काय आता वाहो तुझ.
तूच फळदाता, तूच अन्नदाता, तांबूल अक्षता हे सुद्धा तूच दिलेलं, मग तुला वाहायचं तरी काय? सर्व काही देवा आधीपासूनच तुझं आहे. वाहू दक्षिणा तरी धातू नारायण, ब्रह्मतेची अन्न दुजे काई. वाहू दक्षिणा तरी धातू नारायण, ब्रह्मतेची अन्न दुजे काई. सुवर्ण वाहू तेही तुझंच, अन्न वाहू तेही ब्रह्मरूप, म्हणजे तेही तूच. देवा, जिथे जिथे माझी दृष्टी जाते ते ते सर्व तुझंच तर आहे. गाता तू ओंकार टाळी नादेश्वर, नाचावया थार नाही कोठे. गाता तू ओंकार टाळी नादेश्वर, नाचावया थार नाही कोठे. तुझं गाणं म्हणायचं म्हटलं तर ओम हाच तू, टाळी वाजवायची म्हटलं तर नादब्रह्म ही तूच आहेस, नाचावं म्हटलं तर सगळी सृष्टी, हे समस्त चराचर, हे शरीर, ही सगळी कृती तूच करतोयस माझ्याद्वारे. तुका म्हणे मज अवघे तुझे नाम, धूपदीप राम कृष्ण हरी. तुका म्हणे मज अवघे तुझे नाम, धूपदीप राम कृष्ण हरी. देवा, माझ्याकडे फक्त एकच शिल्लक राहिलंय, तुझं नाम. रामकृष्ण हरी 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 रामकृष्ण हरी. पण ही वाणी ही तर सुद्धा तुझीच देण आहे पांडुरंगा. आणि या मुखातून तुझ्या नामाचा उच्चार होतो तोही तूच काढून घेतोस देवा. हेच माझी धूप, हेच माझा दीप, हेच माझे मन, हेची प्राण. हेच माझी धूप, हेच माझा दीप, हेच माझे मन, हेची प्राण. रामकृष्ण हरी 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 रामकृष्ण हरी. जर या अभंगातील आर्तता तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल आणि जर तुम्हालाही असंच वाटून गेलं असेल की पांडुरंगासमोर उभं राहण्यासाठी काही मोठं देणं लागत नाही, तर स्पर्शून जाऊ द्या हा भाव इतरांनाही.
The Rahane Reflections या चॅनलवर तीनशे पासष्ट दिवस पांडुरंग या विचारवारीत प्रत्येक दिवस आपण विठ्ठलाला अर्पण करूया. सबस्क्राईब करा आणि आपलं अंतःकरण पांडुरंगाच्या नामात गुंतवूया.